नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ ध्वजारोहण करण्यासाठी पालकमंत्री जयकुमार रावल भाऊ आले असताना काही महिलांनी व इतर पुरुषांनी या ठिकाणी आपल्या स्वतःवर पेट्रोल डिझेल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. पोलीस बंदोबस्त असताना देखील हे लोक ह्या ठिकाणी येतेच कसे अशी शंका पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील होत आहे. काही विरोधी पक्ष भाजप सरकारला बदनाम करण्याचं काम देखील करत आहे. यावेळी
यांनी पोलीस प्रशासन तिला फुल सपोर्ट करत आहे. माझ्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. माझ्या मुलीला न्याय मिळाला.
काय मागणी तुमची? मागणी काय?
शिंदेला अटक झाली पाहिजे आणि माझी एवढीच मागणी आहे. माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आता हॉस्टेलची केअरटेकर आहे, यांनी माझ्या मुलीला मारहाण केली. मी अटक 100% आत्मदहन करणार कुठल्याही परिस्थितीत.
गाडी पुढे घे. गाडी महिला बसा, डायरेक्ट घेऊन जा.
पाणी मारून घ्या तिथे जाऊन.
एक दोन महिला.
बोलू द्या ना तिला, सरांशी बोलू द्या. तिथं जाऊन काय करणार आहे? 17 वेळेस स्टेशनला जाऊन आली.
नको नको.
एक मिनिट जरा हो.
अरे मध्ये झालं बाई, तू मध्ये गेला आता.
जा मध्ये जा. ए माळे उचल ना.
पुढे जा ना, ए.
चल चल पुढे घे.
गाडी पुढे घे, गाडी पुढे घे.
पुढे घे रे.
गाडी पुढे घे ना.
तिथं पाय अडकला ना.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
मागे सरका, मागे सरका.
माझ्या मुलीला न्याय द्या, अपहरण झालेल्या आरोप्याला अटक करा, BDOला बरखास्त करा, शिक्षणाधिकारीवर कारवाई करा, अशा विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ अनेक महिला व युवकांनी आत्मदहन केले. यावेळी जयकुमार रावल भाऊ यांना न्याय देतील का? आंदोलनकारी आपले आंदोलन करीत आहे.
की आपल्याला सुद्धा निर्णय घ्यावा लागेल. 200 वर्षापूर्वी आंदोलन करण्याची वेळ आली. 1947ला स्वातंत्र्य आम्ही मिळवलं, पण आज प्रत्येक विकास कामाला आंदोलन करण्याची गरज नाही. एक आपली मानसिकताच निर्माण झाली. रस्ता बनत असेल तर विरोध करा, पार्क बनत असेल तर विरोध, सोलार पार्क बनत असेल तर विरोध, ट्रॅफिक लाईट लावला तरी विरोध, स्वातंत्र्य दिनाला सुद्धा झेंडा वंदनच्या दिवशी सुद्धा काही लोक महाभाग, म्हणजे कधी कधी आपला देश बदलत असताना आपली मानसिकता सुद्धा बदलणं आपल्याला गरजेचं. चांगल्याला चांगलं म्हणणं आणि वाईटाला वाईट म्हणण्याची ताकद सुद्धा आपल्यामध्ये आता नागरिकांनी निर्माण केली पाहिजे, नागरिकांमध्ये निर्माण झाली पाहिजे. एखादा व्यक्ती, एखादा समूह, एखादा पक्ष चांगलं काम करत असेल तर ठामपणे खुर्ची ठेवून मी तुमच्या बाजूने आहे. निवडणुकीच्या दिवशी मी माझं सगळं काम करून सोडून तुम्हाला मतदान करायला येईल, कारण तुम्ही चांगलं काम करता. आणि वाईट काम करत असाल तर तुम्हाला विरोध करण्यासाठी सुद्धा मी मतदान करणार येईल. या देशामध्ये 100% मतदान लोकांनी स्वयंस्फूर्तीने केलं पाहिजे, असं या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो.